Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कल्याण शिळफाटा येथे मंदिरात गेलेल्या अक्षता म्हात्रे या विवाहितेवर 3 पुजाऱ्यांनी शारीरिक अत्याचार करून निर्दयी हत्या केली होती. बेलापूर येथील सासर आणि कोपरखैरणे येथे माहेर असणाऱ्या या दुर्दैवी महिलेला न्याय मिळावा या मागणीसाठी काल हा मोर्चा काढण्यात आला. शिलघर पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. या आरोपींना फाशी द्यावी या मागणीसाठी संतप्त भावना आहेत. नराधमांना नुसती अटक नको, त्यांना कठोर शिक्षा करून फाशी द्या, आमच्या ताईला न्याय हवा अशी मागणी करण्यात येत आहे. मोर्चामध्ये असंख्य नवी मुंबई शहरातील नागरिक, महिला सहभागी झाल्या असून आरोपीला कठोर शिक्षा करून फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करण्यात येते आहे.
मुंबईकर रस्त्यावर उतरले होते.
माझी हीच इच्छा आहे का जे लोकांनी सहकार केला आहे मी त्यांचा खूप आभार मानते. जी लोकं आज आली आहेत आणि माझ्या ताईला न्याय मिळालाच पाहिजे हीच माझी इच्छा. जे नराधमान आहेत त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे हीच माझी इच्छा आहे.
काय मागणी सरकारकडे कराल, कोण वकील पाहिजे?
जसं की आता नेते म्हणले उज्ज्वल निकम यांची मागणी पाहिजे आम्हाला. केस फास्ट ट्रॅकवर झाला पाहिजे.
सरकारला विनंती आहे की गेल्या तुम्ही जर महिनाभराच्या घटना बघितल्या, कालच या ठिकाणी उरण येथे एका महिलेवरती अन्याय झाला. त्याचबरोबर तुम्ही बघितलं तर वरळीला सुद्धा एका महिलेला गाडीने उडून ती मच्छीमार महिला होती आणि ती तिच्या व्यवसायाकरता चालली होती आणि निर्घृणपणे म्हणजे थोडक्यात हत्याच केली गेलेली आहे.
ही आपल्या आंदोलनाची फक्त सुरुवात आहे आणि आपल्या या सगळ्यांच्या एकजुटीचा हा विजय आहे की सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या सूचना केलेल्या आहेत, आदेश केलेला आहे सरकारी वकील नेमण्याचं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं.
आणि अशा सर्व गोष्टी चालू आहेत.
त्याचबरोबर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या सुद्धा सूचना त्यांनी केलेल्या आहेत.
सरकारचं मला वाटतं या ठिकाणी लक्ष नाही आहे.
त्याबद्दल आपण अगस्कर कुटुंबीय आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण सरकारचे आपण ऋणी आहोत.
आज कायदा सुव्यवस्था सुद्धा झालेली आहे. आज पोलिसांच्या ठिकाणी कामामध्ये सुद्धा हस्तक्षेप केला जातो.
आज ज्या ज्या मान्यवरांनी उपस्थिती लावली त्या सर्व पक्षाच्या मान्यवरांचे आपण ऋणी आहोत.
हा आमच्या जवळचा गुन्हेगार आहे, हा याला मदत करा, ते करा.
ज्या ज्या सर्व गावांमधनं भागांमधनं आपले ते बांधव इथे आलेले आहेत, भगिनी इथे आलेले आहेत, त्या सगळ्यांचे आपण ऋणी आहोत.
मला वाटतं पोलिसांच्या कामात हस्तक्षेप या ठिकाणी कमी झाला पाहिजे. त्याचबरोबर आज फास्ट ट्रॅकमध्ये हा खटला चालावा.
त्याचबरोबर नवी मुंबई पोलीस यंत्रणेने खूप मोलाचं सहकार्य या आपल्या एकूणच प्रकरणामध्ये आणि आजच्या आंदोलनामध्ये केलेलं आहे.
मला वाटतं प्रत्येक ठिकाणी असं आपण म्हणतो, परंतु 2-2 3-3 वर्ष त्या खटल्याचा निर्णय होत नाही.
मग ते आयुक्त भदाणे साहेब असतील, डीसी रहाणे साहेब असतील, सर्व एसीपी, सर्व पीआय असतील, सिनियर पीआय असतील, सर्वांचे आम्ही ऋण आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे ऋण व्यक्त करतोय.
आणि तुम्ही बघितलं असेल, आपण त्या ठिकाणी सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी सरकारने आम्हाला आश्वस्त केलं पाहिजे की हा जो आहे 6 महिन्याच्या आतमध्ये याचा निर्णय होईल. मग ते हायकोर्ट असेल, सुप्रीम कोर्ट असतील, त्यातले चांगले वकील या ठिकाणी लावावेत आणि जेणेकरून या कायदा सुव्यवस्थेचे जे धिंडवडे चाललेले आहेत ते मला वाटतं त्या लोकांनी दूर करावे.
त्याचबरोबर सर्व पत्रकार बांधवांचे आम्ही ऋण व्यक्त करतोय, त्यांनी आपल्याकडे वेळ दिलेला आहे. मुख्य स्ट्रीमच्या मीडियानी लक्ष दिलं नव्हतं या सरकारकडे त्याबद्दल आमची खंत होती.
सर, फास्ट ट्रॅकची मागणी देखील वारंवार.
मात्र आता ज्या पद्धतीने पत्रकार बांधव इथे आलेले आहेत त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत.
फास्ट ट्रॅक हा इंग्लिश शब्द फक्त वापरला जातो, परंतु खऱ्या अर्थाने फास्ट ट्रॅकमध्ये म्हणजे जलद गतीने त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे.
या कार्यक्रमासाठी ज्यांचे ज्यांचे हातभार लागले आता या श्रद्धांजलीसाठी आणि अक्षताला न्याय देण्यासाठी त्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, त्या प्रत्येक व्यक्तीचं ज्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावला, योगदान दिलं, त्या सगळ्यांचे आम्ही ऋणी आहोत.
कारण पोलिसांनी त्यांचं काम केलेलं आहे, त्या सर्व आरोपींना त्या ठिकाणी अटक झालेली आहे. मग आता देर कशासाठी? त्या ठिकाणी तातडीने त्यांनी फास्ट ट्रॅकमध्ये ही केस त्या ठिकाणी लावण्यात यावी आणि या ठिकाणी चांगले वकील त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पोलिसांच्या कामात हस्तक्षेप त्यांनी करू नये यासाठी प्रत्येकाची मागणी असते. परंतु आज तुम्ही बघितलं असेल 2-2 3-3 वर्ष त्या फास्ट ट्रॅकमध्ये एखाद्या व्यक्तीला न्याय मिळत नाही. म्हणून या ठिकाणी जर त्या 6 महिन्यामध्ये त्या तिला न्याय जर मिळाला नाही तर मला वाटतं आम्ही रस्त्यावरती उतरून त्या मुलीसाठी आंदोलन करू आम्ही.
सगळ्यांनी इथे लक्ष द्यायचं. चौकामध्ये आपण या निमित्ताने व्यक्त करत आहोत.
दिवसांपूर्वीच या नवी मुंबईची कन्या अक्षता हिच्याबद्दल जे काही निंदनीय घटना घडली आहे त्याचा निषेध आणि त्या नराधमांना फाशी व्हावी यासाठी हा मूकमोर्चा सर्वच पक्षातले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रत्येक नवी मुंबईतल्या घरातला एक तरी सदस्य आज यात सहभागी होताना आपल्याला दिसला.
त्यांचं सुद्धा सहकार्य, त्यांचा आशीर्वाद या आपल्या मोहिमेला लागणार आहे. त्यांचे सुद्धा ऋण आम्ही व्यक्त करत आहोत. सर्व स्वयंसेवकांना विनंती असणार आहे की पहिला आपल्या आपल्या गावातल्या लोकांना त्यांना त्यांच्या त्यांच्या वाहनांपर्यंत, त्यांच्या गाड्यांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन करावं आणि त्यानंतर सर्व स्वयंसेवकांनी कृपया पुन्हा आपल्या या आंदोलनस्थळी यायचं आहे.
सरकार नावाच्या गोष्टीला आणि पोलीस नावाच्या गोष्टीला यातून आमचा प्रश्न आहे की अक्षताच्या या मारेकऱ्यांना, नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
जे सफाई व्यवस्थापन करणारे आपले जे बांधव आहेत त्यांना विनंती आहे की सफाई व्यवस्थापनाचं कार्य त्यांनी पार पाडायचं आहे.
माझ्या माहितीत उज्ज्वल निकमांची नियुक्ती राज्य सरकारने केलेली आहे, पण अत्यंत सुरुवातीला ज्या पद्धतीने नवी मुंबई पोलिसांनी गलथानपणा ह्या विषयामध्ये दाखवलेला आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतोय.
कुठल्याही पद्धतीचं इथे आपल्याला हे करायचं नाहीये, टाकायचं नाहीये. हँड बॅनर आपल्या आपल्या गावातल्या कार्यकर्त्यांकडे जमा करा किंवा आंदोलन स्थळावरती जमा करावी अशी सगळ्यांना विनंती करण्यात येते.
यापुढे भविष्यात अशा अक्षता घडू नयेत यासाठी नवी मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातली जेवढी मंदिर आहेत या मंदिरातल्या पुजाऱ्यांची सुद्धा पडताळणी, तपासणी व्हायला पाहिजे.
बसेस घणसोली, गोठिवली, तळवली, दिवा आणि ऐरोली गावातल्या ज्या बसेस आहेत, हे ते डिजिटल बॅनर आहे, त्याच्या जवळ त्या बसेस येणार आहेत. हे सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
मोठ्या प्रमाणात परप्रांतीय पुजारी येतात आणि या नवी मुंबईमध्ये आसरा घेत असतात.
सर्वांनी तिथेच थांबायचंय.
उत्तर प्रदेश असेल किंवा बिहार असेल, इथून यायचं, गुन्हेगारी पार्श्वभूमीतली लोक येतात आणि ह्या मंदिरांमध्ये आसरा घेतात, त्यांची सुद्धा तपासणी केली तर भविष्यात अशा अक्षताबद्दलचे गुन्हे घडणार नाहीत ही काळजी सुद्धा पोलीस आणि सरकार नावाने घेतली पाहिजे.
हॅलो, दोन शब्द आपल्या कार्यक्रमाची जरी सांगता झालेली असली तरी आव्हानपर दोन शब्द पंचमहाभूत मधील आगरी कोळी कवी श्री सर्वेश तरे आपल्या भावना व्यक्त करतात.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या सुद्धा कानावर ही गोष्ट घातलेली आहे.
जरा मी बोलतो तर तिखटच असेल, कारण जर 10,000 लोक जर आली तेव्हा जर मीडिया बातम्या लावणार असेल तर लाजा वाटायला पाहिजे ना आपल्याला.
लवकरच अक्षताच्या कुटुंबाला आदरणीय राजसाहेब ठाकरे सुद्धा भेट घेणार आहेत आणि सरकारने या
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.